नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना श्री रामनवमीच्या मंगलमय शुभेच्छा. मित्रांनो, चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी अतिशय शुभ मानली जाते, कारण ह्याच दिवशी भारतवर्षाच्या उत्तर भागेत वसलेल्या अयोध्या नगरीत सूर्यवंशी राजा दशरथ आणि राणी कौशल्या यांच्या पोटी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांच्या रूपात स्वयं श्री विष्णू धर्तीवर अवतरले. रामनवमी हा दिवस केवळ एक उत्सव नाही, तर तो एका अशा व्यक्तिमत्वाच्या जन्माचा स्मरणोत्सव आहे ज्यांनी आपल्या उदात्त चरित्राने आणि अलौकिक गुणांनी केवळ भारतालाच नव्हे तर संपूर्ण विश्वाला एक आदर्श जीवनशैली दिली. प्रभू श्री राम हे भारतीय संस्कृतीचे आधारस्तंभ आहेत. त्यांचे जीवन म्हणजे धैर्य, पराक्रम, न्यायप्रियता आणि त्याग यांसारख्या उदात्त मूल्यांचा संगम आहे. रामायणाची कथा केवळ एका राजकुमाराची गाथा नाही, तर ती धर्म आणि अधर्माच्या चिरंतन संघर्षाची कहाणी आहे. रामायणातील प्रत्येक पात्र, प्रत्येक घटना मानवी जीवनातील नैतिक मूल्यांची शिकवण देते. प्रभू रामचंद्रांचा जन्म म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय, असत्यावर सत्याचा विजय आणि पापावर पुण्याईचे उत्कर्ष होय. त्यांचे जीवन म्हणजे एक अखंड यज्ञ होता, ज्यामध्ये त्यांनी आपले सुख, आपले कर्तव्य आणि आपले सर्वस्व समर्पित केले. रामायणाच्या बालकांडानुसार भारतभूमीच्या उत्तरेस वसलेल्या अयोध्या नगरीचा राजा दशरथ हा एक बुद्धिमान, शूर आणि पुण्यवान राजा होता. ज्या प्रकारे एखादा पिता त्याच्या अपत्यांवर प्रेम करतो, त्याचप्रमाणे दशरथाचे आपले प्रजेवर खूप प्रेम होते. राजा दशरथाला तीन राण्या होत्या, ज्यांची नावे कौशल्या, कैकई आणि सुमित्रा असे होती. राजा दशरथ जरी सर्व सुखांचा स्वामी होता, तरी एका सुखाची त्याला कमी भासत होती आणि ते म्हणजे पुत्रसुख. आपल्यानंतर आपला वंश खंडित होणार की काय अशा चिंतेत तो सदैव असायचा. एके दिवशी त्याचे गुरु व राजपुरोहित गुरु वसिष्ठांनी त्याला पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याचा सल्ला दिला, जेणेकरून त्याला पुत्रप्राप्ती होईल. आपल्या गुरूंची आज्ञा मानून दशरथाने यज्ञास आरंभिले. दशरथाच्या भक्तीस देव प्रसन्न झाले. श्री विष्णुदेवांनी अग्निदेवाला एक पायसदान दिले व ते दशरथाला देण्यास सांगितले. यज्ञाच्या पवित्र अग्नीतून अग्निदेव प्रकट झाले. त्यांनी दशरथाला ते पायसदान दिले व आपल्या पत्नींना देण्यास सांगितले. दशरथाने ते पायसदान आपल्या तिन्ही राण्यांना दिले व तिन्ही राण्यांनी त्या पायसदानाचे सेवन केले. काही दिवसांनी तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. काही दिवसांनी त्या प्रसूत झाल्या. कौशल्या आणि कैकईला एक पुत्र झाला, तर सुमित्राला दोन पुत्र झाले. आपल्या लाडक्या राजाला पुत्रप्राप्ती झाली म्हणून समस्त अयोध्या नगरीमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. कैकईच्या पुत्राचे नाव भरत ठेवण्यात आले.
सुमित्रेच्या पुत्रांची नावे लक्ष्मण व शत्रुघ्न ठेवण्यात आले, तर दशरथाच्या थोरल्या राणीच्या पुत्राचे म्हणजेच दशरथाच्या ज्येष्ठ पुत्राचे नाव राम ठेवण्यात आले. दशरथाचा हाच पुत्र राम पुढे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र म्हणून जगविख्यात झाला आणि समस्त विश्वासाठी तो मानवता, सत्य आणि धर्माचा आधारस्तंभ ठरला. रामाचे धैर्य अतुलनीय होते. पित्याच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी त्यांनी राजवैभवाला नकार दिला आणि 14 वर्षांचा वनवास स्वीकारला. घनघोर अरण्यात राक्षसांशी संघर्ष करताना त्यांनी कधीही धैर्य सोडले नाही. त्यांच्या पराक्रमाची गाथा तर त्रिलोकात गायली जाते. लंकाधिपती रावणासारख्या बलशाली व अहंकारी राक्षसाचा वध करून त्यांनी पृथ्वीला त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. त्यांची न्यायप्रियता तर जगविख्यात आहे. त्यांनी कधीही कोणावर अन्याय केला नाही आणि नेहमी सत्य व धर्माचे पालन केले. प्रभू श्री रामचंद्र हे केवळ एक राजा नव्हते, तर ते एक आदर्श पुत्र, एक आदर्श भाऊ, एक आदर्श पिता, एक आदर्श शिष्य, एक आदर्श योद्धा, एक आदर्श शासक आणि सर्वात महत्वाचे म्हणजे एक आदर्श पुरुष होते. त्यांचे संपूर्ण जीवन मानवी मूल्यांचा आणि गुणांचा आदर्श नमुना आहे. त्यांनी आपल्या प्रत्येक कृतीतून आणि विचारातून जगाला सत्य, धर्म आणि नीतीचा मार्ग दाखवला. थोडक्यात, श्री रामनवमीचा दिवस आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांच्या उदात्त जीवनाची आणि त्यांच्या महान कार्याची आठवण करून देतो. त्यांचे धैर्य, पराक्रम, न्यायप्रियता, त्याग आणि मानवी मूल्यांवरील त्यांची निष्ठा आजही आपल्याला एक आदर्श जीवन जगण्याची प्रेरणा देते. या पावन दिनी आपण सर्वांनी त्यांचे गुणांचे स्मरण करून आपल्या जीवनात सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया. हीच खरी रामनवमी साजरा करण्याची पद्धत आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.